पत्रकार बंधू आणि अगदी एकाच हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या संख्येने दिसणाऱ्या माझ्या भगिनी. खरं तर आज इथे येऊन भाषण करायचं अशी काही माझी तयारी नव्हती आणि नाही म्हणायला भाषणांचा सरावही आता माझा सुटलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा गॅप नंतर इथे येऊन भाषण करू असं मला अपेक्षित नव्हतं. मला अपेक्षित होतं एक चर्चासत्र आणि माझ्या नियोजित वेळेच्या आधी मी आले आणि मला जे चर्चासत्र बघायला आत्ता मिळालं त्याचा मला खरं आज मनापासून आनंद झाला आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज मी करते त्याच्यामधली सगळ्यात कन्स्ट्रक्टिव्ह ॲक्टिव्हिटी जिला म्हणता येईल ती पाहण्याचा, त्याची साक्षी होण्याची मला आज संधी मिळाली, याचा मला निश्चितच आनंद वाटतो. आज इथे माझ्या माहितीनुसार एक चर्चासत्र होतं की महिलांचा सहभाग संविधान वाचवण्यासाठी आवश्यक का आहे अशा विषयावरती चर्चासत्र होणार होतं. पण ॲक्टिव्ह राजकारणात नसले तरी 10 वर्ष काढलेली आहेत. शेवटी माझ्यामध्ये DNA पण बहुतेक असावा राजकारणाचा, आणि तो एकाच बाजूने नाही दोन्ही बाजूंनी आहे. म्हणजे एकीकडे मुंडेंचा लोकसंग्रहाचा DNA आहे तर दुसरीकडे महाजनांचा राजकारणाचा आणि पत्रकारितेचा सुद्धा DNA माझ्याकडे आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. हा वारसा सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. त्या सांगण्याचं कारण हे की आजचा जरी प्रोग्राम ऐन वेळेला बदलला असला, मी भाषणाची तयारी करून नव्हते आले, पण भाषण करा म्हणाले ना मग माघार घ्यायची नाही, कारण शेवटी मुंडे कुठेही उभं केलं तरी आम्ही पायावरच उभे राहणार. हा आमचा मुळात जो धर्म आहे त्या धर्मापासून वेगळं मला वागता येणार नाही. आणि आज कार्यक्रमामध्ये सहभागी होत असताना मी हा विचारही करत होते की जनरली जी अधिवेशनं असतात ती अमुक एका समूहाची अधिवेशनं जेव्हा असतात त्यावेळी बहुतेक त्यांच्या मागण्या, त्यांचे त्रास, त्यांच्या आयुष्यात येणारे अडथळे आणि सरकारने त्यांच्या बाबतीत काय सगळ्यात म्हणजे भूमिका घ्यावी आणि त्यांना काय मदत करावी अशा आशयाची ही अधिवेशनं असतात. पण खूप आनंद वाटला जेव्हा मी आले आणि जे चर्चासत्र सुरू होतं तिथे आपल्याच समूहाकडे अतिशय डोळसपणे बघणं आणि बघितल्यानंतर ती परखड मतं व्यक्त करणं, हा जो आनंद आज आपल्या दोघांमुळे मला मिळाला, मला खूप कौतुक वाटतं त्या गोष्टीचं. कारण हे आत्मपरीक्षण करण्याची गरज केवळ पत्रकारितेला नाही, आज समाजातल्या प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. प्रसन्नजी, आपण म्हणालात की मी खूप हसले एका याच्यावरती, तर तशी मी हसमुखच आहे. मी फार दाद देणारी श्रोता आहे. मंचावर जे सुरू असतं त्याला दाद देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत असते.
आणि बाकीच्या गोष्टी ज्या बोलायच्या आहेत ते बोलण्याचा हा मंच नाही. म्हणजे जसं मी इतरांच्या जागी जाऊन निवडणुका लढवणार नाही, दुसऱ्यांच्या जागा घेणार नाही, तसा हा मंच पत्रकारितेचा आहे. त्यामुळे माझ्या राजकीय जीवनाविषयी मी इथे बोलणार नाही. I will not steal the show असा मी प्रयत्न करेन की मी शो स्टील करू नये, पण आता तो झालाच आपल्या आप तर मग त्याला तुम्ही मला दोष देऊ शकणार नाही. महिलांचं प्रतिनिधित्व हा विषय होता, त्यामुळे थोडंसं त्याच्याविषयी बोलते. आज आपल्याला संविधान वाचवण्यासाठी महिलांच्या सहभागाची गरज आहे का, तर मुळात संविधान वाचवण्याची गरज आहे का, हा एक वेगळा वादाचा विषय होईल. आणि मी जर ते काहीही बोलले तरी मी कितीही निपक्षपाती मत दिलं तरी माझं मत हे भारतीय जनता पार्टीचं मत म्हणून त्याच्याकडे बघितलं. आणि हे कुठेतरी आपल्याला बघणं करणं थांबवलं पाहिजे. पत्रकारांनी निर्भीड येऊन पुढे जसे आपले मत मांडले पाहिजेत. जसं आपण बोलताना म्हणालात की आपल्या धडावर आपलंच डोकं असावं आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असावं, पण त्या डोक्यात आपले विचार असले तरी आपल्या तोंडात एवढी शक्तिशाली जीभ असावी की ज्या जिभेने आपल्याला ते विचार मांडता आले पाहिजे. आणि पक्षनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा या सगळ्यांचा यथोचित सन्मान आदर करत असताना सुद्धा व्यक्ती म्हणून तुमची मूल्य जर थोडीशी तुमच्या पक्षापेक्षा किंवा तुमच्या विचारांपेक्षा वेगळी असतील परंतु समाजहिताची असतील तर ते पुढे येऊन मांडण्याची शक्ती सुद्धा राजकीय नेत्यांनी ठेवणं ही आजच्या काळातली गरज आहे असं मला वाटतं. हे झालं राजकारणाचं, पत्रकारितेचं. इतर क्षेत्रांमध्ये सुद्धा थोडंसं कोड ऑफ कंडक्ट, आचारसंहिता जी आपण म्हणतो ती सर्व क्षेत्रांमध्ये येणं आवश्यक आहे. ही आचारसंहिता ही केवळ निवडणुकीच्या 45 दिवसांपुरती मर्यादित न राहता सतत जर आपण या आचारसंहितेचं पालन केलं तर आज जी सगळ्या समाजामध्ये जो असंतोष आहे तो एका क्षेत्रापुरता, एका राज्यापुरता, एका देशापुरता नाही आहे, हे ग्लोबल आहे. This is a pandemic. जसा करोनाचा प्रसार झाला त्यावेळी करोनाने कुठल्याही गरिबा